आज श्री साईबाबांचे दर्शन घेऊन श्री साई हनुमान जनसेवा पॅनलचा जाहीरनामा वचनपूर्ती आम्ही आज या ठिकाणी मान्यवर सभासदांना सादर केलेली आहे.
श्री साई हनुमान जनसेवा पॅनलचा, श्री साई हनुमान जनसेवा पॅनलचा.
साई बाबा के.
ही जी वचनपूर्ती आहे, हा जो जाहीरनामा आहे, हा आमचे सर्वचे सर्व उमेदवार भविष्यामध्ये वचनपूर्ती करणार आहे. की 6 वर्षापूर्वी जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये यांनी वचननामा जाहीर केला होता, त्या जाहीरनाम्याप्रमाणे यांनी कुठलंही काम केलेलं नाही. ते स्वतःच बोर्ड फोडतात, स्वतःच बोर्ड फाडून सांगतात का आमचा बोर्ड फाडला. तुमचा बोर्ड फाडण्या इतकी तुमची उंची गेलेली नाही, तुमचं कर्तव्याचं काहीच नाही. सामान्य असलेले नेते मंडळी किंवा संचालक म्हणूनच काम केलेलं पाहिजे. हवेत येऊन मी काहीतरी करतो आणि मी काहीतरी करत आहे ही डोक्यात धुंद जर ठेवली तर तुमच्याकडून काही होणार नाही.
श्री साई हनुमान जनसेवा पॅनलचा.
आज श्री साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या या पंचवार्षिक निवडणुकीसाठी श्री साई हनुमान जनसेवा पॅनलच्या जे उमेदवार आहे हे सर्व उमेदवार माननीय डॉक्टर नामदार राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या निवडणुकीमध्ये सभासदांसमोर सामोरे जात आहे. या निवडणुकीमध्ये प्रचाराचा अंतिम टप्पा सुरू झालेला आहे. या श्री साई हनुमान जनसेवा पॅनलला सभासदांकडून प्रचंड असा प्रतिसाद मिळत आहे. आज श्री साईबाबांचे दर्शन घेऊन श्री साई हनुमान जनसेवा पॅनलचा जाहीरनामा वचनपूर्ती आम्ही आज या ठिकाणी मान्यवर सभासदांना सादर केलेली आहे. ही जी वचनपूर्ती आहे, हा जो जाहीरनामा आहे, हा आमचे सर्वचे सर्व उमेदवार भविष्यामध्ये वचनपूर्ती करणार आहे. यापूर्वी 2009 मध्येही ते 2017 पर्यंत झालेल्या निवडणुकीमध्ये या श्री साई जनसेवा पॅनलचे सर्वच्या सर्व उमेदवारांनी जे जाहीर केलं, जे वचन दिलं, त्याची पूर्तता आजपर्यंत या सभासदांना केलेली आहे.
निवडणुकीच्या वेळी मतदारांचा ज्यावेळेस संपर्क साधत असताना या सन्माननीय मतदार संघ बंधू भगिनींनी श्री साई हनुमान जनसेवा पॅनलच्या सर्वच उमेदवारांचं कौतुक केलेलं आहे. हे सर्वच उमेदवार सर्वच सुशिक्षित, संस्कृत शिकलेले आहे. संस्था ही फार मोठी आहे. 150 ते 200 कोटीचा टर्नओव्हर असलेली संस्थेवर संचालक मंडळ निवडून गेल्यानंतर त्या संचालक मंडळाची फार मोठी जबाबदारी असते. या संस्थेवर 2009 ते 2017 पर्यंत मी चेअरमन असताना माझे सहकारी संचालक मंडळ हे एका विचाराचं असल्यामुळे संस्थेची प्रगती होती, संस्थेचा नफा वाढतो. संस्थेची प्रगती व नफा झाला तर सभासद बंधू भगिनींना या संस्थेचा आर्थिक फायदा होत आहे. आज या 6 वर्षाच्या कालखंडामध्ये सत्ताधारी जे संचालक मंडळ आहे, दोन्हीही पॅनलमध्ये संचालक उभे आहे. या संचालकांनी मागील पंचवार्षिकमध्ये जे दिलेले वचनपूर्ती असेल, जे जाहीर केलेले असेल, त्याची पूर्तता केलेली नाही. सभासद बंधू आणि भगिनींनो, मी आपणास विनंती करतो की 6 वर्षापूर्वी जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये यांनी वचन नामा जाहीर केला होता, त्या जाहीरनाम्याप्रमाणे यांनी कुठलंही काम केलेलं नाही. जे काही आज सभासदांना फायदा होत आहे, जे काही मिळत आहे ते संस्थेच्या माध्यमातून मिळत आहे, परंतु या संचालक मंडळाचं दुर्लक्ष केल्यामुळे संस्थेचं आर्थिक मोठं नुकसान झालेलं आहे, पर्यायी सभासदांचं नुकसान झालेलं आहे. आज या काही ठिकाणी काही जे उमेदवार आहे त्यांच्या पायाखालची माती सरकलेली आहे. ते स्वतःच बोर्ड फोडतात, स्वतःच बोर्ड फाडून सांगतात का आमचा बोर्ड फाडला. तुमचा बोर्ड फाडण्या इतकी तुमची उंची गेलेली नाही, तुमचं कर्तव्याचं काहीच नाही. या संस्थेसाठी या कर्मचारी संघटना म्हणून काम करताना संघटना असो या सोसायटी असो, यामध्ये मी व माझ्या संचालक मंडळाने रक्त ओतून काम केलेलं आहे. काही नेते मंडळी बेदाल वक्तव्य करीत आहेत.
पावसाळ्यातील भूछत्राप्रमाणे ही नेते मंडळी बेताल वक्तव्य करून स्वतःला नेते किंवा पुढारी म्हणत आहे. त्याचप्रमाणे आमच्या जे श्री साई हनुमान पॅनलचे सहकारी आहे, निष्ठावंत कार्यकर्ते आहे, निष्ठावंत आहे, अशांना काही उमेदवार आपल्याजवळ घेऊन त्यांना इच्छा नसताना संवाद साधायला लावतात व भाषण करून सभासदामध्ये गैरसमज निर्माण करीत आहे. मतदार बंदी भगिनींनो, या गैरसमजाकडे दुर्लक्ष करा. कब्बशी या चिन्हाला शिक्का मारा, आम्हाला प्रचंड मताने निवडून द्या. अचानक संघटना उभी केली, वेलफेअर नावाने दिली, तुमचं कर्मचाऱ्यांसाठी काय योगदान आहे हे जाहीरपणे प्रकट करावे किंवा आमने सामने येऊन सुद्धा आम्ही काय काम केलं, आपण काय काम केलं. तुम्ही तर माझे विश्वस्तांना तर निवेदन दिले, विद्युत विभागामध्ये मोठ्या प्रमाणात कोटीचा भ्रष्टाचार झाला. अहो, भ्रष्टाचार झाला, गैरव्यवहार झाला की नाही हे तुम्हाला माहीत नसताना सुद्धा एका कर्मचाऱ्याच्या विरोधात तुम्ही जाऊन त्या बिचाऱ्याचं कर्मचाऱ्याचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. असे तुम्ही वेलफेअरचे अध्यक्ष म्हणणारे, तुमचं संस्थेसाठी किंवा संघटनेसाठी काही योगदान नाही. निवडणूक ही सोसायटीची आहे, निवडणूक ही संस्थांची नाही, निवडणूक ही संघटनेची नाही. बेजबाबदार वक्तव्य करून सभासद हे कधी तुमच्या पाठीशी राहणार नाही. सभासदांना सर्वसामान्य असलेले नेते मंडळी किंवा संचालक म्हणूनच काम केलेलं पाहिजे. हवेत येऊन मी काहीतरी करतो आणि मी काहीतरी करत आहे ही डोक्यात धुंद जर ठेवली तर तुमच्याकडून काही होणार नाही. यामुळं मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व सभासद मतदार बंधू आणि भगिनींना, आमचे जे कोणी हितचिंतक असेल त्यांनाही मी विनंती करतो, येत्या 11 तारखेला साईनाथ माध्यमिक विद्यालय या ठिकाणी सकाळी 8 ते 4 मतदानाचा वेळ आहे. या ठिकाणी सर्वच मतदारांनी मतदानाचा आपला हक्क बजावावा व कब्बशी या चिन्हावर रबरी फुरीचा शिक्का मारून आम्हा सर्व उमेदवारांना प्रचंड मताने निवडून देऊन आपली व संस्थेची सेवा करण्याची संधी द्यावा ही विनंती.